लाल माती तस्करीचा मुख्य सूत्रधार शिक्षकाचा मुलगा, मोबदला न देता आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक. कर्जत तालुक्यातील नांदगाव, खांडस, पात्राज आणि ओलमन या ग्रामपंचायत हद्दीत गेल्या 1.5 वर्षांपासून लाल मातीची तस्करी सुरू असून त्यामागे शिक्षक मन्या कारोटे यांचा मुलगा मुख्य सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांकडून मोबदला न देता माती उत्खनन करून त्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप करत त्यांनी तहसीलदारांच्या कारवाईनंतर माध्यमांसमोर आपली व्यथा मांडली. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी रात्रीच्या अंधारात लाल माती वाहून नेणाऱ्या ट्रकवर कारवाई केली होती. त्यानंतर अनेक आदिवासी शेतकऱ्यांनी पुढे येत त्यांच्या म्हणण्यानुसार मन्या कारोटे यांचा मुलगा आणि त्यांच्या टोळीतील काही सहकारी शेतकऱ्यांना जमीन सपाट करून देतो, पैसे देतो अशा बहाण्याने फसवत आहेत. दहशतीखाली माती उपसली, मोबदला मात्र नाही. स्थानिक पातळीवर 4-5 जण या तस्करीत मदत करत असून जेसीबी पुरवठा करून रात्रीच्या वेळी ट्रकमध्ये लाल माती भरली जाते. शेतकऱ्यांनी या तरुणांकडून कोणताही मोबदला मिळालेला नसल्याचे सांगितले आहे. शासनाच्या कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय हे उत्खनन सुरू असून शासनाला एक रुपयाही महसूल भरला गेलेला नाही. गुटेवाडी येथील आदिवासी शेतकऱ्यांनी शासनाला विनंती केली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून लाल माती माफियागिरी थांबवावी आणि शिक्षक मन्या कारोटे यांच्या मुलावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारदी, कर्जत.
माती नेली नाही तर आमची फसवणूक केली, दुसरं काय नाही. देऊ पैसे बोलू ना, मग रात्रीचे नेले ना, मग काय पैसे अगोदर नेले ना.
किती तुम्हाला किती नेली असेल तरी एक अंदाजे किती गाड्या बिड्या काय
गाड्या त्या पहिले नेले ते किती माहिती त्याचे म्हणतो माझ्याकडे टिपा नाही.
आले का तुमच्याकडे ते परत माती खोदल्या?
नाही आले, तिथून आलाच नाही आता.
पैसे विषय काय दिलेत का तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच पैसे नाही दिले.
नाही, मग तो पैसे देऊ म्हणतो, एकदम देतो पैसे.
मग गाड्या भरून नेल्यानंतर कधी आले का तुमच्याकडे?
आलेच नाही आता तिथून.
कधीच आले नाही.
नाही आले, आज परत नाही आला. फोन रोज लावतो पण फोन उचलीत नाही.
त्या व्यक्तीचं नाव काय?
नाव काय त्याचं, कोण आले तुमच्याकडं?
तो मुलगा, त्याचं नाव मार्केला मास्तर माहिती.
हां, कुठल्या गावातला आहे तो?
मोबाळा.
मोपाड्याचा आहे.
बाप मास्तर आहे ना.
त्याचं नाव काय?
पोरे आहे ना, पोरे गाडी भरून नेला.
पोऱ्याचं नाव काय त्या?
त्याचं नाव मला पण माहीत नाही.
किलो किलो नसेल नाव काय दुसरं काय मला नाव तुला माहीत नाही. तो आम्ही काय घेतो
त्याच्या वडिलांचं नाव काय? बाबाचं नाव?
बाबाचं नाव ना म्हणजे मास्तर.
म्हणे मास्तर हा, कारोटे.
कारोटा.
तुमचं नाव काय?
बस बस.
मानव गोविंद.
तुमच्याकडं कधी माती काढले ना, किती कशी किती नेले, कधी दिवसा नेले, रात्री नेले?
मास्तर जाती नाही.
ते सांगते.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.